ही भाजी बघून तुमच्यापैकी बरेच जणांना असं वाटलं असेल की हे नॉनव्हेजच आहे, पण नॉनव्हेजसारखीच दिसणारी ही भाजी प्युअर veg असून कडधान्य वाटाण्यापासून बनवलेली आहे. एक खास काळा मसाला वापरून ही भाजी बनवण्यात आलेली आहे, ज्यामुळे ही भाजी दिसायलाच नाही तर चवीला सुद्धा अगदी नॉनव्हेजच लागेल. veg भाजीला नॉनव्हेजची चव देण्यासाठी कुठला काळा मसाला कसा वापरायचा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. तर इथे मी कडधान्य वाटाणा घेतलेला आहे, म्हणजे सुकलेला मटार ज्याला म्हणतात. हा रात्रभर मी पाण्यामध्ये भिजत घातलेला होता आणि इथे जो काळा मसाला मी तुम्हाला दाखवलेला आहे हा काळा मसाला आपण या भाजीसाठी वापरणार आहोत आणि सोबतच जो गरम मसाला आहे तोही स्पेशल आहे. तर या दोन प्रकारच्या मसाल्यांचा वापर करून आज आपण ही भाजी नॉनव्हेजसारखी बनवणार आहोत. तर हा वाटाणा रात्रभर भिजत घातल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचा आहे. याला शिजवून घेण्याची गरज नाही, कच्चाच वाटाणा आहे. तर याला आपण मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेऊया, बघू शकता. तर खूप बारीक वाटायचं नाही, या पद्धतीचं जाडसर वाटण करायचं आहे. आता उरलेला वाटाणा वाटून घेण्यासाठी मिक्सरमध्ये घातलेला आहे. यावेळी यामध्ये दोन तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, मुठ्ठीभर कोथिंबीर, दोन लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे घातलेला आहे. आणि सुरुवातीला जसं आपण जाडसर वाटून घेतलेलं होतं तसंच याला सुद्धा जाडसर वाटायचं आहे आणि हे वाटण इथे तयार झालेलं आहे. आता वाटण असल्यामुळे याला बाइंडिंग नसतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये बाइंडिंगसाठी पीठ घालावं लागतं. मी इथे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, तुम्ही बाजरीचं पीठ घालू शकता किंवा बेसन पीठ असेल तर बेसन पिठाचा वापर करा. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व नीट एकत्रित करून घ्यायचं आहे. तर ज्वारीचं पीठ घातल्यामुळे या वड्यांना चवही खूप छान येते आणि त्याचबरोबर बाइंडिंगसुद्धा मिळते. एक चमचा तेल घालायचं, चिरलेली कोथिंबीर घालायची आणि परत एकदा मिसळून घ्यायचं. तर हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता पुढची प्रोसिजर बघूया काय करायची आहे. इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यावर चाळणी ठेवायची किंवा स्टीमरचाही वापर करू शकता. चाळणीला नीट सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं. आता या वड्या बनवत असताना आपल्याला याला गोल गरगरीत आकार न देता ओबडधोबड आकार द्यायचा आहे, म्हणजे बनवल्यानंतर हे दिसायला अगदी नॉनव्हेजसारखंच दिसेल. तर बघू शकता मी याला फार गोल गरगरीत न करता या पद्धतीने हलकासा ओबडधोबड आकार देऊन बनवलेला आहे. झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं. लसूण, आलं, कोथिंबीर आणि एक चमचा जिरे घालून याचं जाडसर वाटण आपण तयार करून घेऊया. तर इथे तयार झालेलं आहे. इथे मी तीन ते चार कांदे घेतलेले आहे, सोलून जाडसर चिरून घेतलेले आहे. याची पेस्ट तयार केलेली आहे. तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे, याला सुद्धा मोठ्या तुकड्यामध्ये चिरून घेतलेले आहे आणि याची सुद्धा पेस्ट तयार करायची. आता लगेच भाजी तयार करूया. तीन ते चार मोठे चमचे तेल घालायचं आहे, एक चमचा जिरे घालायचं आणि लगेच कांद्याची पेस्ट घालायची आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि कांदा मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा जर नीट परतला गेला नाही तर भाजीची चव बिघडेल, म्हणून लालसर तांबूस रंग येईपर्यंत कांदा परतायचा आहे. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आणि ही सुद्धा नीट परतायची आहे.
तर टोमॅटो आणि कांदा यामधलं सर्व पाणी जेव्हापर्यंत निघून जात नाही तेव्हापर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजीला लागेल तेवढं मीठ याचवेळी घालायचं. तर टेक्स्चर बघू शकता तुम्ही, दूध जसं फुटतं ना तसं टेक्स्चर आलेलं आहे, म्हणजे यातलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालते आहे, अर्धा चमचा हळद. आता यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर याची केलेली पेस्ट घालायची आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. या veg भाजीला अगदी नॉनव्हेजसारखी चव देण्यासाठी एक स्पेशल काळ्या मसाल्याचा वापर मी केलेला आहे. हा मराठवाड्यातील प्रसिद्ध माऊली स्पेशल काळा मसाला आहे. तर हा काळा मसाला बनवण्यासाठी बावीस प्रकारच्या मसाल्यांचा वापर झालेला आहे. यासोबतच याच कंपनीचा नॉनव्हेजसाठी गरम मसालासुद्धा आहे. दोन्ही मसाले अतिशय भन्नाट आहेत चवीला, म्हणजे तुम्ही कुठल्याही भाजीला जर घातले ना तर त्या भाजीची चवच बदलून जाते. अगदी नॉनव्हेजसारखी चव veg भाजीला येऊ शकते. मराठवाड्यामध्ये खूप प्रसिद्ध असलेले हे माऊली मसाले बनवण्यासाठी बावीस वेगवेगळ्या प्रकारच्या मसाल्यांचा वापर झालेला आहे. विशेष म्हणजे हे मसाले चुलीवर भाजले जातात, त्यामुळे कुठल्याही veg किंवा नॉनव्हेज भाजीला जर तुम्ही हा मसाला घालाल तर अगदी चुलीवरची जी गावरान चव असते, आजीच्या हातची चव, त्या चवीची भाजी बनवून तयार होते. मग ती veg असो की नॉनव्हेज असो. तर यांचा काळा मसालासुद्धा आहे आणि नॉनव्हेज स्पेशल गरम मसालासुद्धा आहे. तुम्हीसुद्धा हे मसाले घरपोच मागवू शकता. स्क्रीनवर तुम्हाला एक व्हॉट्सॲप नंबर दिसत असेल, त्या व्हॉट्सॲप नंबरला कॉन्टॅक्ट करा. हे मसाले तुम्हाला घरपोच पोहोचवल्या जातील. शंभर टक्के प्युअर असलेले, कुठलीही भेसळ आणि केमिकल्स नसलेले हे मसाले अगदी गावरान चवीचे आहे. मी शंभर टक्के खात्री देऊन सांगते, तुम्ही एकदा मागवाल ना तर वारंवार ऑर्डर कराल, एवढे चविष्ट हे मसाले आहेत. तीन चमचे माऊली स्पेशल काळा मसाला आणि अर्धा चमचा माऊली स्पेशल गरम मसाला घातलेला आहे आणि नीट एकदा परतून घ्यायचा, अगदी मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. तर हा मसाला घातल्यानंतर दुसरा कुठलाही मसाला घालण्याची गरज पडत नाही. खूप चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. माझा वैयक्तिक अनुभव सांगायचा झाला तर जेव्हा मी आणि माझ्या घरच्यांनी ही भाजी चाखली ना, अगदी आजीच्या हातची गावरान चव मला आठवली. माझी आजी जेव्हा ही नॉनव्हेज बनवायची तर असा काळा मसाला चुलीवर भाजून वाटून घ्यायची आणि त्यामध्ये नॉनव्हेज बनवायची, तेही चुलीवर. तर अगदी तशीच गावरान चव या भाजीला सुद्धा आलेली होती. तर तुम्ही सुद्धा ही गावरान चवीची भाजी घरी बनवू शकता. मसाले घरी ऑर्डर करा आणि एकदा वापरून बघा, खरंच सांगते तुम्ही वारंवार हे मसाले ऑर्डर करा. तर इथे मी गरम पाणी घालून ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. इकडे आपण वड्या ज्या वाफवायला ठेवलेल्या होत्या त्या पंधरा ते वीस मिनिट नीट वाफवून झालेल्या आहे. याला गार करण्याची अजिबात गरज नाही. रस्स्याला एक उकळी आली की रस्स्यामध्ये सोडायचे आहे. आणि वड्या आपण पंधरा ते वीस मिनिट वाफवून घेतलेले आहे, त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही. फक्त आपण रस्स्यामध्ये जे मसाले घातलेले आहे त्याचा फ्लेवर्स वड्यांच्या आतपर्यंत जावा म्हणून आपल्याला पाच एक मिनिटासाठी वड्या घालून ही भाजी शिजवायची आहे. तर वड्या घालून झाल्यानंतर एकदा नीट मिसळून घ्यायचं. चिरलेली कोथिंबीर घालायची.
आणि या रस्स्याला आता आपण पाच एक मिनिटासाठी शिजवून घेऊया. त्यासाठी झाकण ठेवायचं आहे, गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि पाच मिनिटासाठी याला शिजवून घ्यायचं. तर बघू शकता भाजी इथे तयार झालेली आहे. कढईने मस्त तेल सुटायला लागलेलं आहे आणि दिसायला बघू शकता अगदी नॉनव्हेजच दिसते आहे आणि चवीला नॉनव्हेजसारखीच चव आहे या भाजीची. परत चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. ही नॉनव्हेजसारखी दिसणारी आणि चवीलाही अगदी नॉनव्हेजसारखीच लागणारी veg bhaji तयार झालेली आहे. बघितल्यानंतरच काय, तुम्ही जेव्हापर्यंत समोरच्याला सांगणार नाही तेव्हापर्यंत त्याला कळणारसुद्धा नाही की ही भाजी प्युअर veg आहे, कारण या भाजीची चव नव्याण्णव टक्के नॉनव्हेजसारखीच येते. हे खास माऊली मसाले घालून बनवलेली काळ्या मसाल्यातली भाजी तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, अतिशय भन्नाट लागते चवीला. एकदा जर बनवाल ना तर वारंवार बनवाल. फक्त व्हेजच नाही, नॉनव्हेजच्या कुठल्याही भाज्या तुम्ही या मसाल्यांचा वापर करून बनवू शकता. तीस नवनवीन प्रकारच्या रस्सा भाजीची एक संपूर्ण सिरीज माझ्या चॅनलवर सध्या सुरू आहे आणि त्या rassa bhaji सिरीजचा पहिला भाग अपलोडही झालेला आहे. तुमच्यापैकी बरेच जणांनी बघितलेला असेल. दुसरा भागसुद्धा लवकरच येतो आहे. त्या सर्व रस्सा भाजीला तुम्ही स्पेशल चव देऊ शकता, एक गावरान चव देऊ शकता माऊलीचा काळा मसाला आणि गरम मसाला वापरून. माझ्याप्रमाणे जर तुम्हाला सुद्धा आजीच्या हातची चुलीवरची ती गावरान चव चाखायला आवडत असेल ना तर हे मसाले तुम्ही नक्की ऑर्डर करायला पाहिजे. मला आणि माझ्या घरच्यांना या काळ्या मसाल्यामध्ये बनवलेली ही भाजी अतिशय आवडली. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तुम्ही एकदा हे मसाले ऑर्डर करा. या मसाल्यांचा वापर करून veg आणि नॉनव्हेज दोन्ही बनवून बघा, खूप आवडेल तुम्हाला. एकदा नाही तुम्ही वारंवार हे मसाले ऑर्डर कराल, माझी शंभर टक्के खात्री आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, या काळ्या मसाल्याचा आणि गरम मसाल्याचा वापर करून मी दाखवलेली ही veg भाजीची recipe नक्की ट्राय कराल आणि मला कमेंट करून नक्की कळवाल की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच recipe पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी मनपूर्वक आभार.